नमस्कार, मी भीमराव बोकारे आणि आपण पाहत आहात BBC माझा न्यूज. BBC माझा न्यूज सर्व प्रेक्षक वर्गांचे स्वागत आहे. आज आपण वसमत तालुक्यातील आसेगाव या ठिकाणी आलेले आहोत. वसमत विधानसभेमध्ये जोरदार प्रचार चालू झालेला आहे आणि प्रत्येक उमेदवार आपापल्या कामाला लागलेला आहे आणि आपला पण BBC माझाच्या चॅनल मार्फत आपण सर्व जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न करत आहोत. जनतेच्या मनामधील आमदार कोण आहे, मागील 5 वर्षात विकास झाला का, आणि असाच आपण या विकासाबाबत जनतेच्या मनातील जो कौल आहे तो जाणण्यासाठी आसेगाव या ठिकाणी आलेले आहेत. आसेगाव या ठिकाणी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची पण एक मोठी सभा झालेली आहे आणि या सभेचा या गावावर, या परिसरावर काय परिणाम आहे किंवा इथे येणारा आमदार कोण असेल या संदर्भात येथे काही मंडळी बसलेली आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम काही जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांच्या आपण त्यांच्याशी एक बातचीत करू आणि त्यांच्या मनातील काय प्रश्न आहेत किंवा येणारा उमेदवार कसा असेल याविषयी आपण सविस्तर चर्चा करू.
विकास तर आता ते आमदार थोडाफार करीलच की, पण असा म्हणाव तसा विकास काही आम्हाला दिसला नाही. आणि विकास म्हणजे काय पाहिजे की प्रत्येक शेतकऱ्याला 24 तास वीज, या विजेचे डिपो, आता डिपो आणायला गेलं तर शेतकऱ्याला लाख दीड लाखाशिवाय डिपो येईना.
कसा पाहिजे काका?
आणि ज्यावेळेस दांडेगावकर साहेब आमदार होते त्यावेळेस त्यानं 15,000 डीपी आपल्या वसमतला कोणालाही न रुपया लागता फक्त मागणी केली.
येणारा उमेदवार कोण असेल आणि कसा पाहिजे?
येणारा उमेदवार दांडेगावकर साहेबासारखा महाराष्ट्रात माणूस जन्माला येणार नाही कोणी.
जयप्रकाश दांडेगावकर
जयप्रकाश दांडेगावकर साहेब निवडून खूप मताधिक्याने येणार आहे.
वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
आम्ही तर या मतदारसंघातले नाही, बाहेरचे आहेत, पण इकडं आम्ही कारखान्यावर जॉबला आहेत, पूर्णा सहकारी साखर कारखान्यावर. पण इकडं आल्याच्या नंतर आम्ही सर्वत्र इथं आल्याच्या नंतर आम्ही सर्वत्र वारं बघतोय तर सध्या तुतारीचं वारं जास्त दिसतंय.
वारं कसं वाटेल? वारं? साहेब येतील का असं वाटायला का?
हा, वारं तुतारीचं म्हणल्यावर साहेब नक्की येणारच ना.
ते का कशामुळे नाही झाला?
नाही. काय झालं विकास? विकास काय, सगळे महागाई हे ते प्रश्न काय काही सुटले नाही.
नाही, लाडक्या बहिणीसाठी एक पैसे दिलेत आता या शासनाने, म्हणजे आम्हाला तर वाटायला विकास झालाय.
5 वर्षात काम दिले नाही मागच्या, आताच दिले तोंडावर इलेक्शन आलं की.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, इलेक्शनसाठी हे पैसे दिलेले, मतदानासाठी पैसे दिले असं म्हणतात का?
मतदानासाठी दिले ना, उघड उघडच आहे की.
येणाऱ्या काळामध्ये कोण उमेदवार असेल, आमदार कोण असेल?
दांडेगाव साहेब.
शिल्लक होतं हे फक्त पाणी, आमच्या गावातलं पाणी बाहेर निघणार झाले. हे पाणी आमच्या गावातलं बाहेर पाणी काढून द्या.
आणि हे पाणी बाहेर काढून देण्यासाठी कुठलं सरकार चांगलं राहील?
आपला राजीव भैया.
असेल.
कोण असं आमच्या इथे वसमत तालुक्यामध्ये दांडेगावकर आहे. वसमत तालुक्यामध्ये.
तर तुम्हाला वाटतंय का दांडेगावकर साहेब येतील?
दांडेगावकरच येणार आहे या इथून.
नाही, कारण काय दांडेगावकर येण्याचं कारण काय?
ते माणूस आहे. माणूस असा आहे की समजा गोरगरिबाला ओळखणार आहे असं आहे. दुसरं आम्ही काय म्हणू शकत नाही तुम्हाला. फक्त गोरगरिबाला माणूस ओळखणार आहे आणि कोठेही बोल द्या, ते नमस्कार घालणार म्हणजे घालणार.
वसमत तालुक्याचा मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
आमचा काही विकास झाला नाही. आमचा फक्त आम्ही फक्त दांडेगावकर साहेबाला ओळखीत नाही आम्ही कोणाला. फक्त आमचा आमदार खासदार अमोल भैया मुळे आहे. आम्हाला अमोल भैया म्हणला.
नाही, अमोल भैयामुळे कोणाला म्हणतील मतदान करा?
अमोल भैयामुळे आमचे दांडेगावकर साहेबाला मतदान टाका म्हणले, आम्ही त्याला मतदान टाकणार.
विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
जे 25 वर्षात झालं नाही ते 5 वर्षात झालं.
अच्छा.
हो, गोरगरिबाच्या लेकराच्या लग्न
बरं, येणाऱ्या काळामध्ये कोण निवडून येईल आणि कोण आमदार असेल वसमतचा?
नाही, पुढचं काय सांगता येते, एकाचं काम नाही ते. पण हो हो नाही, आपला राजू भैया.
तरी पण एक तुमचा कौल कोणाला असेल?
हो हो.
झाला असं वाटतंय का?
नाही.
कशामुळे बरं?
काय कशामुळे काय?
तर काही कारण असतात की विकास झाला नाही किंवा तुमच्या मनासारखा कामं झाली नाही, असं काय?
कामं झालेले आहेत म्हणून तर.
येणाऱ्या काळामध्ये येणारा भावी आमदार कोण असेल?
दांडेगावकर.
विकास झाला असं वाटतंय का इकडून?
अजिबात विकास नाही. फक्त वसमत तालुक्यामध्ये टक्केवारी वाढलेली आहे आणि गुत्तेदारी वाढलेली आहे. विकास बिलकुल नाही.
गुत्तेदारीचं असं काय काम केलं बरं त्यांनी?
गुत्तेदारीचं पूर्ण काम गुत्तेदारीच आहे. गुत्तेदारीचा गट्टूचा कारखाना त्यांचाच आहे, खडी मिशन त्यांचीच आहे, वाळू त्यांचीच आहे.
येणाऱ्या काळामध्ये विद्यमान आमदार कोण असतील वसमत तालुक्याचे?
जयप्रकाश दांडेगावकर साहेब.
दादा, वाटतंय का?
नाही वाटत.
कशामुळे?
नाही, काहीच विकास केला नाही आमचा गोरगरिबाचा तर काहीच विकास केला नाही.
तुम्ही शिवसेनेचे माणसं दिसताय.
हो.
मग शिवसेना यावेळेस कोणाला पाठिंबा द्यायली किंवा काही लोक कोणाला पाठिंबा द्यायली?
आम्ही दांडेगावकर साहेबांना.
असे किती लोक आहेत की सेनेमधले की ते दांडेगावकर साहेबांना पाठिंबा देतात?
बक्कळ सैन्यामध्ये बक्कळ लोक आहेत. बक्कळ.
येणाऱ्या काळामध्ये कोण निवडून येईल?
दांडेगावकर साहेब.
वसमत विधानसभेमध्ये मागील 5 वर्षात कामे झाली असे वाटते का?
नाही, काहीच कामे झाले नाहीत.
हा, तुम्ही कुठले आहेत?
आम्ही सुनेगावचे.
सोनेगावचे. येणाऱ्या काळात कामं करणारा आणि विकास करणारा आमदार कोण असेल?
जयप्रकाश दांडेगावकर साहेब.
दादा, वसमत विधानसभेचा मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
आम्हाला तर कुठं दिसत नाही विकास. आणि विकास आहे तर टक्केवारी आहे 20 रुपये. ते 20 टक्क्यानं कामं घ्यायची आणि आमचेच गट्टू घ्या, आमचीच खडी घ्या, हे घ्या, ते घ्या. आमच्या कॅलनवर एक पूल आहे तर 5 वर्षात अजून सुद्धा झालेलं नाही पा.
येणारा उमेदवार कसा असेल आणि कोण असेल?
येणारा उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर साहेबच असतील.
बरं, जयप्रकाश दांडेगावकर साहेब का? कारण की गुरुपादेश्वर एक नवीन चेहरा आहे, प्रीतीताई जयस्वाल नवीन चेहरा आहे. तुम्ही दांडेगावकरांनाच का निवडून देण्याचा प्रयत्न करताय?
दांडेगावकर साहेब असा माणूस आहे की त्यांनी मागील 25-30 वर्षापासून पूर्ण सहकारी साखर कारखाना हे सांभाळलेला आहे.
विकास झालेला नाहीये. तर विकास झाला फक्त आपल्या पाहुण्यांचा, दुसरं कुणाचाही जनतेचा विकास झालेला नाहीये. इथं टक्केवारी आणि जे कुठलं काम आहे ते फक्त आपल्या पाहुण्याकडं, त्याच्या व्यतिरिक्त इथं काहीच कारभार चालला नाही. आमचा 5 वर्ष झालं मागील सुनेगावाच्या शेतातला पूल आहे कॅननचा, तर त्याच्यानंतरचे पुलं जे हिवरा आला, राजापूर आलं, मळापूर आलं आणि जो कारखाना बाबुळगाव आहे, बाबुळगावातले पुलं चांगलं असताना तिथले पुलं झाले. आमचं 5 वर्ष झालं पूल पडून असून सुद्धा आमच्या इथं अजून पूल झाला नाही. आता त्यांचे कार्यकर्ते आश्वासन देतात की यानंतर निवडणुकीमध्ये निवडून आल्याच्या नंतर भाई आपण पूल करू. 5 वर्ष का झोपले होते का?
विकासप्रिय आमदार कोण असेल वसमत तालुक्यात?
दांडेगावकर साहेब.
दादा, मागील 5 वर्षात वसमत तालुक्यामध्ये काय काय कामे झाली किंवा शिल्लक कुठले काम आहे?
आता आम्ही हिवऱ्याला गेलो होतो, हिवऱ्यामध्ये गेलो होतो, तिथले एवढे घाण रस्ते आहेत, आता टू व्हीलर सुद्धा चालवा येत नव्हती.
कशाला गेले होते?
हा, पाहुण्याकडे गेलो, तिथं गेलो होतो मित्राला भेटायला, तर असं <clears throat> खूप दिवसानंतर गेलो, नाही, जवळपास 10 वर्ष झाले असतील.
कामं करण्यासारखा माणूस आपल्या वसमत तालुक्यामध्ये कोण आहे?
दांडेगावकर साहेब.
वसमत तालुक्यात मागील 5 वर्षात कामे झाले का, विकास झाला का असं वाटतंय का?
काय तेच निवडून दांडेगाव साहेबच येते. हे राजूभाईच येत होता. राजूभाई पळून गेल्यामुळं राजूभाईला एक बाडी आली.
कुठे पळून गेले?
म्हणजे दुसऱ्या पक्षात.
म्हणजे पक्ष सोडून दिल्यामुळं,
सोडून गेल्यामुळं, ते पळून गेल्यामुळं याला तर धान्य ते होते.
म्हणजे पक्ष सोडल्यामुळं मतदानावर परिणाम व्हायला असं वाटायला का तुम्हाला?
जास्त पडला.
आता तुमचं यावेळेस कोणाला मतदान असेल?
साहेबाला.
कोण आहे?
दांडेगावकर.
मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
हो, झाला झाला, भरपूर विकास झाला.
तुमच्या परिसराचा काय काय विकास झाला?
आमच्या परिसरात इथं बाजूला खंडोबा मंदिर आहे, तिथं गट्टू झाला. मारुती मंदिर आहे, तिथं पण गट्टू झाला. सीसी रोड झालेत. अजून नाल्याचे कामं भरपूर झालेत. गावामध्ये नळ योजना झाली, त्याच्यामध्ये काही जणांनी कामं केली नाहीत. आता तिथे ज्याचा त्याचा भाग झाला.
बरं, येणार मागच्या 2 महिन्याखाली माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकरांची एक सभा झाली होती आणि सभेला इथे लोकांनी भरपूर प्रतिसाद पण दिला होता आणि आम्हाला आज असं जाणवलं की त्या सभेचा परिणाम हा तुतारीच वाजवायलेत लोक सर्व. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
नाही, सभा कोणती झाली होती तर मला तरी माहित नाही. आणि तुतारी वाजवतील याचा काय विषय नाही, कारण की आमदारांनी भरपूर कामं केलेत आणि जे आज जे तुतारी सोबत आहेत ते मागच्या 5 वर्षामध्ये बी राजूभाईकडे नव्हतेच. त्यांनी काय केलं होतं, उसाचा प्रचार केला, ते पैसे घेतले होते, काय घेतले होते देव जाणे. मात्र ते बी आज बी नव्हते, काल बी नव्हते आणि उद्या बी राहणार नाही.
येणाऱ्या काळामध्ये भावी आमदार कोण असेल?
राजूभाई वगैरे.
कशामुळं?
त्यांनी विकास कामच भरपूर केले आहेत, गोरगरिबाला मदत करतात. तुमचं सर्वसाधारण तुम्ही फोन लावा, आज आता फोन लावा किंवा रात्री 12 वाजता पण फोन लावा, ते उचलतात, त्याला रिस्पॉन्स देतात ते.
बरं, काही कार्यकर्त्याचं मत आहे की विद्यमान आमदारांनी फक्त कार्यकर्त्याचीच कामं केली, सर्वसामान्यांची कामं केली नाही.
आमच्या गावातलं एक उदाहरण, परमेश्वर मुळे किडनीचा प्रॉब्लेम होता, कोणत्या कार्यकर्त्याला घेऊन गेला नाही, काय नाही, स्वतः त्याची स्वतःची फाईल घेऊन गेला दवाखान्याची, पूर्ण खर्च राजूभाई नवघरेने केला. ते मुख्यमंत्री सहायता निधीतून केला, पुन्हा स्वतः वैयक्तिक पैसे देऊन पण केला त्याचा. मग आता हे कोण, ते काय कार्यकर्ता आहे का? गावामध्ये कोणाला विचारा, कार्यकर्ता नाही, ते सर्वसाधारण शेतकरी माणूस आहे ते.
म्हणजे तुम्हाला म्हणायचे एकूणच की विद्यमान आमदार हे परत निवडून येतील?
येतील येतील येतील.
काय कामं केली, बंधारा केला.
तुमचं पर्सनली काही काम केले का?
हो ना, दवाखान्याच केला.
काय काय कामं केले? याच्यावरून मला एक म्हणायचंय की विद्यमान आमदारांनी हे पर्सनली काम केले किंवा काही कार्यकर्त्याची कामं केली, आपल्या याच्यावर काय मत आहे?
साधारण माणसाची कामं केली, कार्यकर्त्याला विचारलं नाही म्हणून ही आज कार्यकर्ते याच्यावर आली.
येणाऱ्या काळामध्ये कोण आमदार असेल किंवा भावी आमदार असेल?
राजूभाई नवघरे.
फक्त कोणाचाही झाला नाही विकास, फक्त सर्वसाधारण माणसं त्याच्या दबावाखाली राहिलेले आहेत. सर्वसाधारण माणसाला दाबण्याचा प्रयत्न करत आहेत.
येणाऱ्या काळामध्ये भावी आमदार कोण असेल?
जयप्रकाश दांडेगावकर साहेब.
आणि सोयाबीन होतं 2.5 वर्षाखाली, ती 4,500. शेतकऱ्याची कर्जमाफी नाही. काँग्रेसच्या मनमोहन सिंगच्या काळामध्ये कर्जमाफी झाली होती 72,000 कोटीची. या शासनानं तोंडाला पानं पुसले, कर्जमाफी दिले म्हणले आणि त्याला 10-50 अटी टाकून दिल्या. शेतकऱ्याचं कोणाच कर्जमाफी झाली नाही. पुन्हा या 2.5 वर्षामध्ये या शासनानं नोकऱ्याचाही विषय ठेवला नाही, शेतीचा कोणत्या लाईनचा प्रकल्प वाढीला नाही, कोणतं इरिगेशन वाढीलं नाही. काय केलं की हे जे फुटून आमदार जे गेलेले होते त्यांना बळकटी देण्यासाठी 2.5 वर्षामध्ये पूर्ण पैसा त्याने हे रोड लावायला घातला. नवीन प्रकल्प एकही कारखाना तयार केला नाही.
नाही, पण एक सर्वसामान्यांसाठी आता अनेक योजना आणल्यात, लाडकी बहीण योजना आणली.
लाडकी बहीण का दिली? 1,500 आमचे घरच्याला द्यायले, आमचं 6,000 सोयाबीन 4,000वर घेतलं. तेलाचा भाव 100 रुपये होता, 140 केला. खताचं 600 रुपयाला पोतं होतं, RCFचं ते केलं 1,800 रुपयाला. आम्हाला एका हातानं 1,500 द्यायले. काँग्रेसच्या काळामध्ये तेच खताचं पोतं 500ला होतं, ते आज 2,000ला केलं.
पर्सनली एक विचारायचं झालं तर वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
वसमतचा विकास काय झाला? काय झाला?
झाला असं वाटतंय का?
काय झाला? एखादा प्रकल्प आला, एखादा तळ आलं, एखादा कारखाना नवीन आला?
मला तर वाटतंय वसमतचे सगळे रस्ते असे सिमेंटमय याच्यात झाले.
रस्ते काय हो, रस्ते जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार येईल ते खासदार आमदारला पुढच्या भविष्यामध्ये समजा बळकटी करण्यासाठी हे रस्त्याचे काम काढलेले राहतात. शेतकऱ्याला याचा उपयोग काय? काय
तुम्हाला असं म्हणायचं का विद्यमान आमदारांनी काही कामं केले नाही?
आम्ही आरोप कोणावर करणं? आम्ही हे शासन जे भाजपचं आहे हे शेतकऱ्याच्या विरोधी असल्यामुळे हे शेतकऱ्याला घातक आहे भाजप.
येणाऱ्या काळामध्ये एक शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्यासाठी कुठलं शासन चांगलं असेल?
काँग्रेसचं आघाडीचं सरकार उद्धव ठाकरेच्या काळात जे शेतकऱ्याला कर्जमाफी त्याने घोषणा केली होती, 50% लोकांना झाली, ती 50% होऊ लागली. या शासनानं जे आमदार फोडून चालू कोणाचा बाणाचा पक्ष होता उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वडिलांना काढलेला, ते फोडून तिकडे नेले. शरद पवार साहेबाची घडी होती, ते आमदार फोडून तिकडे नेले. यायला समजा एका दिवसामध्ये कोणाचा पक्ष कोणाला देता यायला, मग यायला कोणता निर्णय घ्यायचा म्हणला आरक्षणचा, कोणता निर्णय यायला एका दिवसात काय घेता येत नाही.
येणारा भावी आमदार कोण असेल?
भावी येणारा आघाडीचा असो.
आता वसमत तालुक्यामध्ये आघाडीचे म्हणजे जयप्रकाश दांडेगावकर का?
हो, योग्य आहे. आम्हाला महाराष्ट्रात आघाडी सरकार पाहिजे. हो.
वसमत तालुक्याचा मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
विकास काहीच झाला नाही, फक्त त्याचा विकास झाला, बाकी काही नाही.
कोणाचा?
शेतकऱ्याला तेल, सोयाबीनला भाव नाही, तिथून तुमचे ते लाईनचे प्रश्न मिटले नाहीत
तर ह्या सर्व गोष्टी मिटवण्यासाठी कसा आमदार पाहिजे आणि कोण असेल?
प्रत्येक गावामध्ये. सगळ्यात प्रश्न मिटवायसाठी जयप्रकाश दांडेगावकर पाहिजे. साहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस 30-33 केवी आपल्या वसमत तालुक्यात झाले.
येणाऱ्या काळामध्ये आमदार फक्त
जयप्रकाश दांडेगावकर.
वसमत तालुक्याचा किंवा तुमच्या गावचा काय असा मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
विकास करणारच पाहिजेत ना.
झाला मागच्या काळात विकास झाला का?
अच्छा, होणार झाला तर त्या आमदारनं केला, हे आता आपल्याला पाहिलं की एक वर्ष 5 वर्ष.
बर, बरं, एक असं तुमचं मत जाणून घेणारा जवळचा आमदार कोण वाटतंय तुम्हाला?
आता नवीन येणार
कोण असेल नवीन येणार?
दांडेगावकर साहेब.
दांडेगावकर साहेब तुम्हाला मला बोलू शकतात का? जनरल सर्वसामान्य
नाही बोलाय काय झालं, माणूसच आहे.
म्हणजे निवडून येतील असं वाटेल तुम्हाला?
हा, वारच आहे तसं.
वारं कसं आहे दांडेगावकर साहेबासारखं वाटतंय का?
हो, झाला की.
काय काय कामं झालेत आणि शिल्लक काय काय कामं आहेत?
काही झालेत, काही काही बाकी आहेत काही.
हां, येणाऱ्या काळामध्ये कसा उमेदवार पाहिजे आणि कोण असेल?
हो. जे कोणी विकास करीन असा पाहिजे.
कोण असेल एक?
राजू नवघरे.
राजू भैयांनी आमच्या गावामध्ये सर, आमचं एक 1000-1100 मतदानाचं गाव, मतदाराचं गाव आहे. राजू भैयानं आमच्या एका छोट्याशा गावामध्ये समजा आम्हाला एक 66-70 लाखाची शाळा दिली. आमच्या AC समाजासाठी स्मशानभूमी दिली. 40 वर्ष आम्हाला स्मशानभूमी नव्हती, पण स्मशानभूमी दिली. आमच्या तरुण मुलासाठी जिम दिली. चांगले कामं केली सर आमच्या इथं. समजा 1-1.5 कोटीचा निधी एका छोट्याशा गावामध्ये येऊ शकतो, तर वसमत तालुक्याचा विकास काहून होऊ शकणार नाही राजूभाई आल्याच्या नंतर? आतापर्यंत राजूभाईनं चांगले कामं केले आणि आमची अशी अपेक्षा आहे की अजून चांगलेच कामं होतील राजूभाईकडून. त्यांच्यासाठी आम्ही राजूभाई नवघरे यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये खूप मोठ्या प्रचंड मताने निवडून देणार सर.
कोण बोलले पुन्हा तुम्ही?
दिव्यांगासाठी तर काही केलं नाही.
येणाऱ्या काळामध्ये दिव्यांगासाठी काम करणारा वसमतचा विद्यमान आमदार कोण असेल?
राजूभाई.
का बरं?
दिव्यांगाला मदत करते, कार्यक्रम घेते सगळं.
अच्छा.
कोणतंही काम केलेलं नाही सरकारने दिव्यांगांना.
हां, बरं, दिव्यांगांसाठी किंवा सर्वसामान्यांसाठी एक चांगला आमदार, काम करणारा आमदार वसमत तालुक्याचा कोण असेल?
कोणीही आमदार नाही.
हां, नाही, येणाऱ्या काळात कोण होईल आमदार?
तसं काही सांगता येत नाही. पण आलेल्या काळात अपंगाचा थोडा विचार करावा त्यांनी. आणि आमचे आणखी अपंगाचे मागच्याच याचे पैसे दिलेले नाहीत.
मग काय प्रतिक्रिया राहील?
कुठं दिव्यांगासाठी 1,500 म्हणजे पूर्ण केलेलीच आहे ना, थोडंच आपल्या ह्याच्यात केलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्येच केलेली आहे.
हो ना. मग दिवसाला यावेळेस तुम्ही तुमच्या गावकऱ्यातर्फे किंवा तुमच्यातर्फे किंवा एक आवडीचा चेहरा कोण असेल?
जयप्रकाश दांडेगावकर.
सर, वसमत तालुक्याचा भरभरून विकास झाला असं वाटते सर. राजूभैयानं चांगले कामं केले सर, गाव पातळीवरही चांगले कामं केले, वसमत तालुक्यामध्ये बी चांगले कामं केले आणि अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये बी राजूभैया चांगलेच कामं करतील.
यावेळेस
विद्यमान आमदार वसमतचे राजूभैया नवघरेच असतील.
वसमत तालुक्यात मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
हो, झाला.
काय काय झाले बरं काम?
आमच्या गावात गट्टू झाला, सभा मंडप आलाय, पण ते सभा मंडप होऊ दिलं नाही.
कोण होऊ दिलं नाही?
होऊ दिलं नाही विरोधकांनी.
हां.
शाळा झाली गावात, जिम झाली, पण जिमला कुलूप आहे.
हां. कुलूप कशामुळे आहे?
कुलूप ते विरोधकांमुळे.
अच्छा, मग निवडून कोण देसाल तुम्ही यावेळेस? 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
नाही झाला.
बरं, विकास नाही झाला तर कुठली कामं शिल्लक आहे किंवा झाले नाही ते महत्वाचे व्हायला पाहिजे होते?
शिल्लक कामं खूप, महत्वाची कामं खूप आहेत. अजून राजूभाईनं काहीच कामं केली नाहीत.
एक गैरसमज आहे, तरुण पिढी ही विद्यमान आमदाराकडे आहे आणि म्हातारे आहे ते दांडेगावकर साहेबाकडे आहे आणि तुम्ही तरुण आहात, तर तुम्ही तरुणाला काय सांगता?
जेवढी तरुण पिढी आहे का, जेवढे म्हातारे जेवढी तरुण पिढी आहेत का, तेवढे दांडेगावकर साहेबाकडे आहेत.
येणाऱ्या काळामध्ये भावी आमदार कोण असेल?
दांडेगावकर साहेब.
आम्हाला कामं केले आहेत काय काय आमचे, म्हणून आम्हाला आवडतं.
बरं, मागच्या वेळेस तुम्ही मतदान मागच्या 5 वर्षाखाली कोणाला निवडून दिलं?
आम्ही 5 वर्षाखाली इकडे दिलो.
कोणाला?
नवघरेला.
यावेळेस नवघरे का नको?
नाही, मनावर आहे आपलं.
म्हणजे जास्त जास्त ते मत तर ते आहे, पण एक सर्वसामान्य जनतेमधून का नको?
नाही, सोडून दिले मुद्दाम आम्ही.
हां, कशामुळे?
नाही, सोडून दिले म्हणजे आम्हाला हे आवडले दांडेगावकर साहेब, हा, त्याच्यामुळे आपण कॅन्सल केलं.
दांडेगावकर की तो अगले पिछले समय तो तुमने विद्यमान आमदार को वोट दिया वाला था.
नहीं तो पिछले समय भाजपा में नहीं थे सर.
इसका मतलब तुम्हें कहने का है क्या कि हम जो मतदान तुम जो वोट करने वाले हैं वो सीधा तुम भाजपा को नहीं करते क्या?
भाजपा को नहीं करते और वे हमारे हुजूर के खिलाफ ये गलत गलत भाजपा वाले.
वो तुम्हारा प्रश्न है और पूरे मोमेडियम का वैसा होगा क्या?
हाँ, पूरा.
किसको वोट देने वाले पूरे मोमेडियन ज्यादा से ज्यादा?
दांडेगावकर साहब.
दांडेगावकर साहब पक्का निवडून आएंगे क्या?
पक्का आएंगे.
का मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
अजिबात विकास झाला. आमच्या गावात 4 वर्षाखाली नारळ फोडत लाईन आणि काहीच नाही, वायर नाही, खांबा नाही, काहीच नाही, विशेष नाही, फक्त भांडणं काढायला आमच्या सध्या भावकी भावकी.
हां, बरं, एक चांगला विकासप्रिय नेतृत्व करणारा जवळपास कोण आमदार असेल? एक 4 लोक उभे आहेत रेसमध्ये, चौघांची चौरंगी लढत होत आहे.
रेसमध्ये कोणी नंबर 1.
फक्त दांडेगावकर सर. वंचितचा कोण आहे तुम्ही? येतील का निवडून असं वाटायला का तुम्हाला?
नाही, येत नाही वाटत, पण आमचं
नाही, मग मला असं वाटायला की तुमचं मतदान हे वंचितला तुम्ही येतही नाही म्हणाले आणि मतदान वाया घालायले, याच्यापेक्षा जर कोणाला केलं मतदान निवडून सांगता वेळेनुसार. ओके.
दिलं नाही आम्हाला भाई आमदार दांडेगावकर.
बापू बोला. मागील 5 वर्षात वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटते का मला? काय काय कामं शिल्लक आहे? तुमच्या गावचा काय प्रश्न आहे मोठा?
आमच्या गावात काहीच काम केलं नाही.
तर कामं करणारा एक विकासप्रिय नेतृत्व करणारा कोण आमदार असेल वसमत तालुक्याचा, किंवा तुमच्या दृष्टिकोनातून तुमचा आवडता आमदार कोण असेल? मागील 5 वर्षात वसमत विधानसभेचा विकास झाला
काही झाला नाही, त्याच्या घरचा झाला, आमचा झाला नाही.
हा, बरं,
आमचा तार आणि बदल झाला नाही त्याला 5 वर्षात. मालक पडायला पक्षाचा धनी करून येईल.
नारळ फोड
नारळ फोड फक्त एकदा 5 वर्षाच्या आधी.
गावात तर तुमच्या भरपूर कामं झाली.
कामं काय पैशावर झाली का? त्यानं घरचे आहेत का त्याच्या? सरकारचे कामं ते करावंच लागणार होते.
येणाऱ्या काळामध्ये कोण उमेदवार पाहिजे?
तुम्हाला दांडेगावकर साहेब, आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है.
अनुषंगानं पाहिलं तरी
आमच्या महाराज येणार महाराज.
दादा थांबा की 2 मिनिटं.
सगळ्यात महत्वाचा ज्वलंत प्रश्न या मतदारसंघातला आपण जर पाहिला, सगळ्यात महत्वाचा ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षणाच्या बाबतीत हे सरकार अतिशय अपयशी ठरलेलं आहे आणि या सरकारच्या बाजूनच इथले स्थानिक आमदार होते. त्या स्थानिक आमदारांनी फक्त पोस्टर झळकावून मंत्रालयाला टाळं लावून या ठिकाणी एक छोटं नाटक करण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून कुठलाही आरक्षणाचा मुद्दा निकाली निघाला नाही.
अजून एक नवीन फंडा आलेला आहे तालुक्यामध्ये. दोन्ही पक्षाचे लोक जरांगे पाटलाचा फोटो आणि काही थोडीशी बाईट वापरायले आणि आम्हाला सपोर्ट दिला असं म्हणाले, यावर काय मत आहे?
अजिबात चुकीचं आहे. जरांगे पाटलांनी अजिबात कोणाला सपोर्ट दिला नाही. सामान्य लोकांच्या डोक्यात एक क्लिअर कट गोष्ट गेलेली आहे. दादांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, या शासनाने आपली फसवणूक केलेली आहे, त्यांचा सुपडा साफ करायचा हा विषय क्लिअर आहे.
जो स्पष्टरित्या सांगितलं की जे आपल्याला पोषक नाहीत त्यांचा सुपडा साफ करा.
सगळ्यांनी
हा नेमका सुपडा साफ म्हणजे वसमत विधानसभेसाठी कोणाला लागू होईल?
हा आमदाराला, रनिंग आमदारालाच लागू होईल. त्याच्या विरोधातच हा सुपडा साफ फॉर्म्युला आम्ही वापरणार आहोत. तो फायदा कुणालाही हो, अशी म्हणत नाहीत की आम्ही महाविकास आघाडीच आमचा आरक्षणाचा विषय मार्गी लावेल, पण आमची कुठेतरी एकजूट दिसली पाहिजे. जे जाणून बुजून BJP सरकार मराठ्यांना डावलण्याचा प्रयत्न करत आहे त्यांना कुठेतरी एकीची ताकद दिसली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही सुपडाचा फॉर्म्युला स्थानिक आमदाराच्या विरोधात वापरणार आहोत. आणि घड्याळीला मतदान म्हणजे BJPला मतदान हे आमच्या डोक्यात स्पष्ट आहे.
येणाऱ्या काळामध्ये
आता घड्याळीला मतदान केलं याचा अर्थ BJPला मतदान केलं, म्हणून आम्ही या ठिकाणी फक्त तुतारी हे चिन्ह वाजून BJP सरकारच्या विरोधात या ठिकाणी एकवट दाखवणार आहोत.
हो. मध्ये सध्या चौरंगी लढत होत आहे आणि चौरंगी लढतीमध्ये विद्यमान आमदारांनी विरोधकांचं मत आहे की कामं केले नाही किंवा विकास केला नाही, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया राहील?
विरोधकांना काहीही वाटते, पण आमदार भैयानं काम खूप केले. आमदार नवघरे खूप आमच्या गावात तर खूप केले. आमच्या तर रोड दिले, गटू दिले, शाळा दिली, खूप कामं झाली.
येणाऱ्या काळामध्ये भावी आमदार कोण असेल?
नवघरे राजूभाई.
आणि आम्हाला एक असं दिसायला तुमच्या गावामध्ये की थोडंसं राजकीय याच्यामध्ये राजकीय याच्यामध्ये कामं केलेत. आम्हाला एक जणांनी सांगितलं की भैयांनी व्यायामशाळा दिली पण तिला कुलूप लावले, त्याचं काय कारण आहे?
या हो, भैयाने व्यायामशाळा दिली.
त्याला कुलूप का?
का सरपंचाला माहीत
सरपंच कोण आहे?
आहे ईश्वर कुमार.
म्हणजे तुमच्या जे विकास कामे झाले त्याच्यात राजकारण व्हायला असं वाटतं?
नाही, राजकारण तसं फार व्हायलेच ना. मग सरपंचांना ते समजा लेकरासाठी दिलेली आहे जिम, पोरं व्यायाम करते ना. हां,
तर येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी हे करण्यासाठी काय करावं लागलं आणि काय पाऊल उचलावं लागलं?
पाहून काय नाही, राजूभाई वगैरे आमदार हो, आमची इच्छा आहे, आम्ही गावातून फुल सपोर्ट.
मागील 5 वर्षात विकास झाला का? विकास झाला तर येणारा भावी आमदार कोण असेल? मग विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
झाला की भरपूर झाला.
काय काय कामं झाली तुमच्या गावात?
मटके,
काय काय?
मटके, दारू.
हा हा, मटके जुगार दारू जे अवैध धंदे येतात, विकासात येत नाहीत ना.
जुगार, दारू भरपूर झाला. मग हेच नाही का
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, मटके जुगार दारू हेच
हो ना.
हे सगळं बंद करण्यासाठी आणि चांगले चांगले कामं करण्यासाठी कोण उमेदवार पाहिजे?
दांडेगाव.
धन्यवाद. येतील का निवडून? मला असं चिन्ह दिसायला की सगळी हवा घरीची
नाही वाटणार आलं तर वाटेलच की.
हां,
हा, तसं थोडंच
नाही, आम्हाला वाटायला म्हणजे आम्ही निपक्षपाती आहे, पण आम्हाला तुमच्या गावात वाटायला असं.
असं वाटत असेल त्याला काय.